रात्री बघा खूप पाऊस होता आणि या दोघी बघा छत्रीमधून आवाज येतो तरी त्यांना ऐकायला येत नाही. बघा किती पाऊस होता. आणि आमच्या इथे टिप टिप बरसा पानी, पानी में आग लगा, आग लगी जो दिल में.
A few moments later.
हे बघा गाईस, इथं कसे काम चालू आहे. सेजल काकी करतायत आजचं जेवण. आणि रोज हे जी आमच्याकडे कामाला आहे, ही जी करते, तिचं नाव मिस सरवरी आहे. आणि ही ह्या घरची मालकीन इशिता. आणि हे आता प्रोजेक्ट करतायत. आणि ही प्रोजेक्ट वाली आहे जी की प्रोजेक्ट करून नाही घेत आणि ती बावरली आहे. काय करू, काय कुठं काय माझा माहिती नाही.
गजब बेइज्जती है.
हा झोपा काढतोय बघा.
किती झिरो येतात?
अभ्यास करता करता किती झिरो येतात सांग. 6,000ला सांग. ह्याला तर अभ्यासच नकोय. आणि हा मास्टर बघा उघडा बसलाय. आई गोवर साफ करते. हा?
पाय हात पाय धुत नाही, तोंड धुत नाही, नुसतं ह्याच्यासारखं.
आई, टीव्ही बघता बघता भाजी नको साफ करू, नीट कर. हा. नुसती साफ तर करत नाही, टीव्हीच बघत राहते बघा कशी.
लोकांचा.
हे आमचे बापू आहेत आणि इथं बापू. इथं कर्दीची भाजी बनवणं चालू आहे. बघा कशी बनली ती नक्की नंतरला आम्हाला सांगा. करलीची भाजी, बुधवार आहे ना म्हणून करलीची भाजी करते. कर्दीची कर्दी बटाटा.
तू कोणतं शीट वापरते? शीट रायटिंग नाही.
आता इथं आम्ही जेवायला घेतलं आहे. सगळ्यांनी जेवायला या. इथं जवला आहे, कर्दीची भाजी आहे, चपाती. आणि हे बघा, ह्याला जेवायला नको म्हणून कसा करतोय बघा. हे माझं जेवण, भाकरी, जवळा, कांदा, अंड्याची आमटी आणि कर्दीची भाजी. या सगळ्यांनी जेवायला. कशी भाजी झाली ती नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ही तिकडून आली दळण घेऊन. येता येता लाजते बघ कशी ती. आणि घाबरवला, ती घाबरली. पळते बघा आता कशी. चला बाय. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.